तर आता आपल्यासोबत सुनीता ताई आंधळे हे जे प्रकरण गेली एक महिन्यापासून गाजत आहे आणि ही जी घटना घडली आळंदीमध्ये घडली आणि जे गुन्हा नोंद झाला तो शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला होता आणि शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाल्यानंतर सुनीताताई यांची अटकपूर्व जामीन ठेवण्यात आली आणि जामीन ठेवल्यानंतर कोर्टामध्ये ज्या वकील साहेबांनी मदत केली, ज्यांनी हा जामीन करण्यासाठी खास मोलाचं सहकार्य केलेलं आहे, ते वकील साहेब आपल्यासोबत आहेत. वकील साहेब आपल्यासोबत बोलणार आहेत. ॲडव्होकेट वाकचौरे साहेब, ही घटना काय होती, किती किचकट विषय होता, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते?
सुनीता आंधळे आणि अभिमन्यू आंधळे यांच्यावरती जो गुन्हा दाखल करण्यात आला होता, तर त्यांच्याबरोबर जी पीडितेला घेऊन आलेला व्यक्ती होता अण्णासाहेब आंधळे, या 4 ते 5 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्याद जर बघितली तर फिर्यादीचे अवलोकन केले असता त्याच्यामध्ये यांच्या घरामध्ये येऊन त्या ठिकाणी बलात्कार केल्याचं दाखवण्यात आलेलं होतं, परंतु प्रत्यक्षात असा कुठलाही प्रकार घडलेला नसल्याचं प्रथमदर्शनी असलेल्या पुराव्यांवरून दिसून येतं. त्याबद्दल पोलीस तपास करतायत. त्या पोलिसांच्या तपासामध्ये कुठलाही व्यत्यय येऊ नये म्हणून दरम्यानच्या काळामध्ये सुनीता आंधळे यांना देखील कुठलंही भाष्य न करण्याचं सल्ला देण्यात आलेला होता. त्यांनी देखील त्याप्रमाणे कुठलंही भाष्य त्या प्रकरणावरती केलेलं नाही. आणि जर बघितलं तर हे पूर्ण प्रेम प्रकरण आहे, त्याची देखील बाजू कोर्टासमोर मांडण्यात आलेली आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. कोर्टाने देखील यांचा बाजू ऐकून घेऊन आणि यांचा रोल पाहता त्यांना अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे.
या प्रेम प्रकरण आहे याचे काही पुरावे तुम्ही कोर्टासमोर सादर केलेले आहेत का?
आता प्रेम प्रकरण असल्याबाबतचे जे पुरावे आहेत तर ते मुख्य आरोपी जो आहे अण्णासाहेब आंधळे याच्याकडे आहेत. त्याच्या वकिलांनी ते कोर्टासमोर सादर केलेले आहेत आणि ते पोलीस स्टेशनला पण देण्यात आलेले असल्याची माहिती समजली आहे.
तुम्ही फक्त अभिमन्यू आंधळे आणि सुनीताताई आंधळे या दोघांचाच जामीन अटकपूर्व जामीन ठेवला होता?
हो, त्या दोघांचाच अटकपूर्व जामीन मी केलेला होता.
बाकी 3 आरोपी आहेत त्यांचा ते ॲडव्होकेट दुसरे आहेत.
हा, त्यांचे वकील दुसरे होते, त्यांच्याकडे ते पुरावे आहेत. कारण की अण्णासाहेब आंधळे आणि सुनीता आंधळे यांचा प्रत्यक्षात अर्थार्थी कुठलाही संबंध नव्हता, त्याच्यामुळे ते पुरावे यांच्याकडे असण्याचं त्यावेळेला कारण नव्हतं, त्यामुळे ते पुरावे त्यांच्या वकिलांनी सादर केलेले.
त्यात महत्त्वाचं, हे सगळे पुरावे असताना, हे सगळा प्रकार खोटाच असताना ताईंवरती हे खोटे आरोप केले आणि उगाच या केसमध्ये ताईंचं नाव घेतलेलं आहे किंवा FIR ताईंच्या नावाने दाखल केलेला आहे, तर तुमचं मत काय आहे? आता सोशल मीडियावरती खूप यांना ट्रोल केलं गेलं आहे.
अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केलेला असताना सुनीताताई आंधळे यांच्या संस्थेमध्ये लहान मुली शिक्षण घेत असतात. त्यांचा अत्यंत आग्रह चालू होता की मला संस्थेत जाणं गरजेचं आहे, की 5 ते 10 वर्षापासून वयोगटातल्या मुली माझ्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत. परंतु कायदेशीर प्रक्रिया अवलंबत असताना कोर्टाने फक्त अभिमन्यू आंधळे यांना दरम्यानचा जामीन मंजूर केलेला होता आणि सुनीताताई आंधळे यांना काही अटकपूर्व जामीन मंजूर केलेला नव्हता. त्या दरम्यान सोशल मीडियावरती त्यांना अत्यंत घाणेरड्या भाषेमध्ये ट्रोल करण्यात आलेलं होतं.
त्या ज्या काही व्यक्तींनी ट्रोल केलं त्याबाबत त्यांच्याकडे कुठलेही पुरावे नाही आणि असतील तर ते पोलीस स्टेशनला सादर करतील. आम्ही त्याबद्दल कायदेशीर प्रक्रिया सुरू केलेली असून लवकरच त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.
ज्या लोकांनी सोशल मीडियावरती ट्रोल केलेलं आहे त्या व्यक्तींवरती, त्या लोकांवरती काही फेक अकाउंट पण आहेत या सोशल मीडियावरती आणि काही यूट्यूब चॅनल आहेत जे पत्रकारितेचं काम करतात, त्यांनी सुद्धा सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात बदनामी केलेली आहे आणि कायदेशीर कारवाई आता इकडनं चालू झालेली आहे. ॲडव्होकेट वाघचौरे साहेब आणि सुनीता आंधळे या दोघांनी मिळून या ट्रोल करणाऱ्या लोकांवरती कायदेशीर कारवाई घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? ताईंचा आता जामीन झालेलाच आहे, ताईसुद्धा या घटनेवरती त्यांच्या प्रतिक्रिया देणार आहेत, पण तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं निश्चित कमेंट करून सांगा. धन्यवाद.